घ्या. हॅलो कर, हॅलो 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 बाबू, हॅलो करतो, हॅलो करतो बाबू. कॅरेटमध्ये किती होतं? बिगाभर. बिगाभर म्हणजे किती गुंठे?
वीस गुंठे.
वीस गुंठे. आंघोळ वगैरे घातली आहे कारण की सकाळपासून खूप आभाळ आलेलं होतं आणि मी पण दुपारीच आंघोळ केली. बाबूला आंघोळ मीच घातली आज. तर कायचं का हा बा हाय कर ना. हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि मी माहेरी आली आहे. तर मम्मीचं त्यांचं चालू आहे रोप उपटायचं आणि आता पार दुपार झाली आहे. बाबूला आंघोळ वगैरे घातली आहे कारण की सकाळपासून खूप आभाळ आलेलं होतं आणि मी पण दुपारीच आंघोळ केली. बाबूला आंघोळ मीच घातली आहे आज. तर खूप दिवसानंतर आंघोळ घातली आहे कारण सवय नव्हती राहिली प्रांजल झाल्यापासून, पण छान वाटलं आज कारण की अजून छोटा आहे तो. आणि आंघोळ वगैरे घातलं, नंतर झोपी लावलं, मेकअप वगैरे केला आहे. आत्ताच उठला आहे, मेकअप केला आहे आता तो. तर वहिनीन त्या बसल्या आहे. आजी आणि मी भाजी निवडत होते. पप्पांनी भाजी आणली होती. आज सिलेंडर पण संपला होता, पप्पा गेले सिलेंडर आणायला. आज चुलीवरती स्वयंपाक वगैरे होता, चहा वगैरे सगळं चुलीवरती चालू आहे आणि मम्मी त्यांच्या सगळ्यांचे कामं चालू आहे. तर आपण आहे ना मम्मीकडे जाऊ. पप्पांनी तिकडून हे बघा जनावरं आणलेत, काय म्हणतात गवत चारायला तिकडं नेलेले होते वावरामध्ये, शेतात कपाशीचे रान जे असतं ना, त्याच्यानंतर कपाशी वगैरे झाल्यानंतर आहे ना तिकडं आहे ना नेले होते. मग पप्पांनी जनावरं आता आणले घरी. इकडं सगळं जे आहे ते कांद्याचं, उन्हाळ कांद्याचं रोप आहे आमचं चालू आहे आता कांदे. मी पण थोडं लागले उपटू कांद्याचं, नंतर मी गेले घरी डायरेक्ट. आत्ता चालू आहे आंघोळ वगैरे करून. तर वहिनीने त्यांनी ना चहा वगैरे करून आणला होता शेतामध्ये. इकडं भावाला आणि त्यांना बघा इकडं सगळं उन्हाळ कांद्याचं रोप आहे. हे बघा इथे चालू मस्तपैकी कांद्याचं रोप उपटायचं काम. हा बा हाय कर ना. हे काय ते म्हणतं काय हाय आणि फी करायचं. इकडे चालू आहे मस्त. आणि इकडे मोठ्या वहिनी मम्मी ते आहे. मम्मी हाय कर ना. ए मम्मी हाय कर. मम्मी करते बाबा हाय. वहिनी हाय करा.
हाय.
आबालाच लय लाज वाटते. तर बघा इकडे चालू आहे. हे दोन जे मोठे मोठे ओळी जे होते ना त्या आम्ही उपटल्या आहे बरं का. आता ही एक ओळ उपटायची आहे. दोन ओळीमध्ये ना वीस कॅरेट रोप निघाले. आता इकडचं पण आहे, ते पण उपटायचं आहे.
हो, ब्लॉकला टाकले लगेच येईन आम्हाला यायला.
किती छान वाटतंय बघा शेतामध्ये, एकदम सुंदर वातावरण. सकाळपासून आभाळ आलेलं होतं, आता ऊन पडले आणि बाबू पण उठलाय झोपेतून. चहा पाणी घेतला का?
तुम्ही काऊन नाही आणला आम्हाला?
हा हो आणला नाही का, करून दिलं नाही का तुम्हाला चहा? वाळली ना आता हिरो. बघा इथं मस्त कोथिंबीर पण आहे. कोथिंबीरीचे धपाटे खायची आपल्याला.
दर्शी खुडून ने ना मग.
मेथी निवडली आता आम्ही.
दर्शी खुडून ने चिटका आला मग.
आज नको, उद्या.
उद्या का?
आता मेथीची भाजी करायची आहे, चुलीवरती करणार आहे आता आम्ही मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी.
आणि लाईट असली तर मसाला काढायला लावून.
नाही, आम्ही याला वाटणार आहे पाट्यावर.
वाटेवर कोण वाटेल तुम्ही?
हां मग मी काय कधी मसाला वाटला नाही वय.
हाताची चांगली आग
हां
आगीन होईन हाताची.
काय नाही होत, तुम्ही या ना वाटून द्यायला. हां चला मग, चला आता आपण आम्ही ना घरी जाणार आता.
भाजीच ना करू.
यांचं यांचं चालू, यांना थोडंसं रोप उपटायचं आहे अजून. आता आम्ही जाणार आहे, तुम्हाला बाबूला पण भेटणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे बाबू. त्यानंतर आम्ही स्वयंपाक करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. किती कॅरेट आहे? चार आणि चार आठ, आठ आणि आठ सोळा, सतरा अठरा एकोणावीस, वीस कॅरेटमध्ये किती होतं? बिगाभर. बिगाभर म्हणजे किती गुंठे?
वीस गुंठे.
वीस गुंठे. चला हे बघा असं रोप आता इथं आम्ही ठेवले ट्रॉलीमध्ये. जगू हाय कर, जगू हाय कर ना, हाय. तर आता इकडं चालू आहे मम्मीच त्यांचं रोप उपटायचं, मग आपण जाणार आहे मम्मीकडं त्यांच्याकडं पण. हे बघा इथं आजी आहे, बाबू उठलाय झोपेतून. आत्ताच आम्ही मस्त मेथीची भाजी निवडली. आता ही ट्रॉली ना झाली रोप भरून. जगू बाजूला, याच्यामध्ये रोप भरले. आता याच्यामध्ये उद्या आहे ना उक्त्याच्या बाया राहतील कांदे लावायला. चला आता आपण मम्मीकडे त्यां- अरे त्याला येड्या नका करू.
येड्यावानी कळलं नका का खेळत तो बरोबर.
काय झालं
काय
काय
बाबू?
सरक सरक.
तू हात सोड त्याचा, तो बरोबर तारा तो पलटी होतो.
काय करतो? काय मोबाईलला कसं पाहतो?
आई आई
नको सोनू, साईडला हो.
नाही नाही तुला नाही तुला तुला नाही तुला
हो.
बेटगळ पोरी दोघी बी आहे ना.
नाही तुला नाही.
त्रास देते भाऊला.
आता गुड्डू आहे तू, गुड्डू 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 गुड्डू, तू गुड्डू आहे गुड्डू.
गुड्डी म्हणती. काय करती दीदी?
सोना आहे माझा, सोना आहे तुझं, सोना आहे तू, गुड्डू आहे तू,
काय करती? काय करती दीदी?
हृदय आहे तू, हृदय आहे तू.
त्रास देती भाऊला, भाऊला त्रास देती दीदी, त्रास देती. ओ चिक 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 चिक.
दिदे इकडे ये ना, इकडे इकडे
ओ काय पाहतो?
इकडे दोघे
कसं पाहतोय बांधतो?
दोघे जाळ्यात आता माझी बाजू आहे बघ.
काय लागत? काय लागत?
घ्या
खेळणी आणायला, खेळणी आणा खेळायला. अयो अयो, चिक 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 चिक.
आयो.
नको.
घ्या घ्या आहे ना.
गुड्डू का गं?
घ्या मन, घ्या मन, घ्या. हॅलो कर, हॅलो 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 बाबू, हॅलो करतो, हॅलो करतो बाबू.
आई चल आई चल
दीदीला कर हॅलो. हा रे, हॅलो केलं रे.
हॅलो.
नको गा.
हॅलो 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 करतो रे बाबू, हॅलो करतो. Good good boy, good boy. काय खायचंय? चॉकलेट खातो का? लगेच आ करतो, आ करतो. चॉकलेट खातो, चॉकलेट खातो. पालतं पडा, पडा पालतं, पडा पालतं, पालतं पडा, पडा पालतं, पडा पडा पालतं पडा.
कुरकुरा कुरकुरा कुरकुरा.
दीदीने बघ काय आणलं, खुळखुळा, खुळखुळा आणला बाबूला, बाबूला खुळखुळा आणला.
आई पडला आई.
त्याच्या हातात दे.
दे त्याच्या हातात, त्याच्या हातात दे ना, तो वाजवतो का बघून आपण. दे, सोड ना तू.
थांब ना, मी देते. The the
हं. दे सोडून तू. वाजवा वाजवा खुळखुळा.
थांब.
थांब ना तू, अगं तू नको करू, थांब वाजवत त्याला.
राहू दे रे, राहू दे.
ते बघ वाजवतो बघ तो. वाजवा खुळखुळा. खुळ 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 खुळ.
दे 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 दे.
नको ना प्रांजल.
त्याच्या हातात राहू दे आता.
अहं, ऐकणारच नाही ती.